मैत्रिणींनो, भाकरी बनवायला सर्वांनाच येतात. माझ्या सर्व मैत्रिणींना भाकरी बनवायला नक्की येत असणार हे मला माहीत आहे. परंतु हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे नवीन जर कोणी शिकत असेल तर त्यांना भाकरी बनवणं खरंच अवघडच वाटतं. आता मी ज्यावेळी सुरुवातीला भाकरी बनवायला शिकत होते त्यावेळी मोबाईल नव्हतेच आणि माझे आईवडील वगैरे शेतात काम करायला जायचे. मग मला कोणी सांगायला पण नसायचं की ही भाकरी कशी बनवायची, अशी बनवायची, तशी बनवायची, कोणी सांगायला नसायचं. चुका करत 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 मी स्वयंपाक करायला शिकलेली. इयत्ता 9वीत असताना मी सर्व स्वयंपाक करत होते. सांगण्याचा हेतू एकच की मला बऱ्याच कमेंट येतात की भाकरीत त्यात काय शिकवण्यासारखं आहे, चपातीत काय शिकवण्यासारखं आहे. चपाती तर बनवायला सर्वांना येतात, भाकरी पण बनवायला सर्वांना येतात, परंतु नवीन जर कोणी शिकत असेल तर त्यांना ह्या बऱ्याच ज्या चुका होतात आणि त्या त्या टिप्स आहेत त्या त्यांच्या लक्षात येत नाहीत. मग त्यांच्यासाठी हा डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवलेला आहे, तरी स्किप न करता नक्की पहा. जेवढ्या भाकरी बनवायच्या आहेत तेवढं पीठ घ्यायचं. मी मुठीच्या आकाराने तुम्हाला चपातीचं किंवा भाकरीचं पीठ मी सांगितलेलंच आहे, तशा पद्धतीने तुम्ही तेवढं पीठ घेऊ शकता. पाणी थोडंसं गरम करायचं, म्हणजे तुम्हाला थोडंसं जुनं जर पीठ असेल जास्त दिवसाचं तर भाकरीचं पीठ वळत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, सुरुवातीला पाणी गरम करून त्यामध्ये थोडंसं घालायचं मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि छान असं पिठाचा गोळा बनवून घ्यायचा. आणि खरंच सांगायचं म्हणजे भाकरीचं पीठ जेवढं तुम्ही छान असं मळून घेशील तेवढी भाकरी चवीलाही छान लागते आणि भाकरी छान बनतेही. कधी कधी काय होतं, पीठ जर आत्ताच 2 दिवसापूर्वी वगैरे आणलं असेल दळून तर ते गरम पाणी घालायची गरज लागत नाही. पण काय काय मैत्रिणी काय करतात, विकत पॅकेटमधले वगैरे जर पीठ जर आणत असाल तर ते खूप दिवसाचं असू शकतं. मग अशा वेळेला गरम पाणी घातल्याशिवाय भाकरीच वळत नाही. त्यामुळे तुम्ही एकदा करून पहा, भाकरीचं पीठ जर असं तुम्हाला चिकट वगैरे वाटत नसेल तर थोडंसं पाणी गरम करून त्यामध्ये घातलं की भाकरीचं पीठ पण छान असं चिकट होतं आणि छान अशी भाकरी पण आपल्याला थापता येते. मी पिठाचा छान असा गोळा बनवून घेतलेला आहे आणि जेवढं एका भाकरीसाठी पीठ लागणार आहे तेवढं परातीमध्ये घेतलेलं आहे. आणि परातीमध्ये जर भाकरी थापायची म्हटलं की ही अशी परात डुलत असते. खाली मी त्यामध्ये रुमाल ठेवलेला आहे तरीसुद्धा माझी परात अशी डुलतच होती. कदाचित असं पण आहे, कॅमेरासमोर हे काम करताना नेहमी असं डुलत डुलतच चाललेलं असते आणि ज्यावेळी कॅमेरा बंद असतो ना त्यावेळी माझी परात पण डुलत नाही. असं काय माझ्या बाबतीत होतं मला माहीत नाही, पण तो जाऊ दे विषय. मी छान असं भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे. जेवढं भाकरीचं पीठ तुम्ही छान असं मळून घ्याल तेवढी भाकरी तुमची चवीला छान लागते. तुम्ही एकदा नक्की ते ट्राय करून पहा. कोणताही स्वयंपाक बनवत असताना तो प्रेमाने जर बनवला तर तो चविष्ट बनतोच, असं पूर्वीच्या काही लोकं म्हणायचे. तसंच ते भाकरीच्या बाबतीत पण आहे बरं का. जेवढं तुम्ही प्रेमाने छान असं ते भाकरीचं पीठ मळाल तेवढी भाकरी रुचकर चवीची बनते. चला, छान असा गोळा बनवून घेतला आणि छान परातीवरती छान पीठ पसरून घेतलं आणि अशा पद्धतीने मी गोलाकार भाकरी पसरून घेत होती आणि हलक्या हाताने थापत थापत भाकरी गोल फिरवून घेत होती. तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीने हलक्या हाताने भाकरी फिरवत फिरवत थापायची आहे. आणि आता आम्हाला सवय आहे म्हटल्यानंतर आमची भाकरी गोल ही होतेच. आणि दोन्ही हाताने थापू शकते, एका हाताने थापू शकते, पण हा प्रयोग चालूच असतो, एका हाताने दोन्ही हाताने असं करून भाकरी छान अशी पसरून घेतलेली आहे. आणि भाकरी खरं सांगायचं म्हणजे परात भरून म्हटलं तर भाकरी मला बनवायला येतात, परंतु तेवढा तवा असा मोठ्या साईजचा नसतो, म्हणून भाकरी एवढ्याच मापाची तुम्हाला मी बनवून दाखवत आहे. आणि काही नाही, तुम्ही थोडंसं गरम पाणी जर त्यावेळी घेतलं असेल ना पिठात तर भाकरी चिरडतही नाही. तुम्ही इथे पाहू शकता एवढी मोठी भाकरी मी अशी थापलेली आहे. हलक्या हाताने अशी गोल फिरवत फिरवत थापली की तळाशी चिटकत नाही. आणि नेहमी भाकरी हलवत हलवतच थापायची असते, म्हणजे तळाशी नाही चिकटली की एकसारखी आपल्याला भाकरी छान अशी थापता येते. आपल्याला कुठे जाडसर वाटली तर त्या ठिकाणी छान असं थापून फिरवत फिरवत थापून अशी पसरून घ्यायची. भाकरी छान अशी तयार झालेली. गॅसवरती तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला. आमच्याकडे असा खोलगट तवा जो आहे तो भाकरीसाठी वापरतात. हा लोखंडी तवा आहे आणि यामध्येच मला वाटते आमच्या भागामध्ये बरेच जणांच्या घरी तुम्हाला हा तवा पाहायला मिळेल. तसाच मी गावाकडून पण हा तवा घेऊन आलेली आहे आणि भाकरीसाठी मी हा तवा वापरते आणि छान यामध्ये भाकरी होतात. गरम तव्यामध्ये भाकरी टाकली की संपूर्ण जे आपण पिठाची बाजू असते ना ती वरती झालेली असते. मग ते पीठ काढून टाकण्यासाठी काय करायचं तर पाण्याचा हात असा घ्यायचा आणि छान असं भाकरीला पाणी लावून घ्यायचं. थोडेसे सुरुवातीला चटके बसतात, परंतु नंतर सवय झाली की चटके वगैरे काही बसत नाहीत. थंड पाण्याचा हात त्याच्यावरून फिरवायचा आणि तो मायेने फिरवलेला हात असतो. पीठ सर्व काढून घेतलं की भाकरी छान अशी पलटून घ्यायची. एका बाजूने थोडीशी भाकरी भाजली, त्याची बाजू पलटून घेतली की आता आपल्याला दुसरी भाकरी थापून घ्यायची असते. पहिली भाकरी भाजते तोपर्यंत दुसरी भाकरी पण अशाच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायची असते. पीठ सुरुवातीला थोडंसं मळून घेतलेलं होतं, परंतु आणखी थोडंसं छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. भाकरीची बाजू पलटलेली आहे तोपर्यंत दुसऱ्या भाकरीचं पीठ मळून घेते आणि थोडंसं पीठ लावून परातीवरती छान अशी भाकरी दुसरी बनवून घेते. तोपर्यंत जी पहिली भाकरी आहे ती दोन्ही बाजूने छान अशी भाजेल. परंतु असं जर तुम्ही केलं तर किती भाकरी जरी करायला लावल्या तर पटापटा भाकरी होतात आणि भाकरी बनवण्यासाठी वेळ लागत नाही. माझी पहिली जी भाकरी आहे ती भाजत होती, म्हणून मी तुम्हाला मुद्दाम दुसरी भाकरी मी कशी थापली हे दाखवलेलं आहे. आणि भाकरी कुठेही चिरडलेली नाही. आणि मैत्रिणींना सांगा बरं का मला कमेंट करून की माझी गोलाकार एकसारखी अशी भाकरी झाली का. आणखीन एक टिप्स सांगायचं राहिलं, परातीमध्ये भाकरी करताना काय होतं की परात हलत होती, तर नंतर काय करायचं, तो जो खाली कपडा आहे ना त्यावरती पाणी शिंपडायचं. तो कपडा ओलसर झाला की तो कपडा एक ठिकाणी व्यवस्थित स्थिर होतो आणि त्यावरती जी परात ठेवलेली आहे किंवा ताट जर ठेवलं असेल ते हलत नाही. भाकरी छान अशी भाजलेली आहे आणि आता दुसऱ्या बाजूने आपल्याला भाजायची आहे. आता बऱ्याच मैत्रिणींनी मला कमेंट करून सांगितलेलं की गॅसवरती भाकरी भाजायची नाही किंवा भाजायची नसते. आता त्या मैत्रिणींचं मी ऐकलं बरं का, मी आता तव्यामध्येच भाकरी भाजायचा प्रयत्न करते. आता ही कितपत तुम्हाला टम्म फुगलेली दिसते मला माहीत नाही, पण मला तर असं जाणवत होतं की माझी भाकरी टम्म फुगलेली आहे आणि संपूर्ण त्याला भाकरीला असा त्याला लेअर सुटलेला आहे.
छान अशी थोडंसं प्रेस करून भाकरी छान अशी भाजून घेतली, कारण मला खरपूस भाकरी किंवा चपाती अशी भाजायची सवयच आहे. काही घरामध्ये अशा पद्धतीने भाकरी नाहीत भाजत, कारण डाग जरी पडला त्या भाकरीला थोडासा तर करपली असं म्हणतात, परंतु मला ती सवय आहे आणि ती माझी सवय ती अजूनही तशीच आहे. अशा खरपूस भाकरी मला भाजायची सवय आहे. आता एकच भाकरी भाजलेली आहे तोपर्यंतच माझी व्हिडिओ करायची गडबड होती, कारण मला परत मुलांना जेवायला द्यायचं असते. आणि मला सांगा बरं, भाकरी टम्म फुगली असेल का? अगदी काटोकाट टम्म फुगलेली भाकरी, भरपूर असं अशी गरम गरम भाकरी, त्यासोबत तेल आणि मीठ आई रोल करून द्यायची, ती लहानपणीची आठवण करून देणारी अशी ही ज्वारीची भाकरी. सगळ्या भाकरी बनवल्या, परंतु गरम गरम मुलं पण जेवायला घेतात, त्यामुळे मी तुम्हाला एकच भाकरी दाखवलेली आहे. चला तर मग आता चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.